आपण बघत आहात आपल्या हक्काचं Y S news.
सव्वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा मतदारसंघातील बऱ्याच भागात वादळी वारा, गारपीट व अवकाळी पाऊस झाल्याने संत्रा, कांदा, पीज, गहू, हरभरा, फळभाज्या, द्राक्ष, मोहरातून फळात रूपांतरित होत असलेला आंबा आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सदर नुकसानीची स्थानिक आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी आज पाहणी केली. शेतकऱ्यांच्या झालेल्या पिकांचे व फळबागेचे नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावे, यात एकही शेतकरी सुटता कामा नये, यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई करण्यात येऊ नये, अशा सूचना त्यांनी यावेळी कृषी व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी उपस्थित शेतकरी बांधवांना दिली.
ज्या गोष्टी आवश्यक असतात आणि वेळेच्या आत त्या तुम्ही ड्राईव्ह घेतल्याशिवाय होणार नाही, बरं का? आणि मला पूर्ण पाहिजे ते करून कोणी कोणतंही गाव आणि कोणताही शेतकरी त्याच्यातून सुटता कामा नये, एवढी काळजी कृषी आणि महसूल या दोघे लोकांनी घेतली पाहिजे. आणि आता सातबाऱ्यावर आता इथं फळबाग आहे का आता?
आपल्या हक्काचं Y S news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.